टेकडीवर पार्टीला गेले असता नशेमध्ये मित्रानेच केली मित्राची हत्या नवी मुंबईतील बेलापूर मधील व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला होता तांत्रिक बाबी आणि सी सी टी व्ही कॅमेरा याच्या आधारे पोलिसांनी मृत अनोळखी व्यक्तीची ओळख पटवून सखोल चौकशी करत संशयित एका वीस वर्षीय मयत व्यक्तीच्या मित्राला ताब्यात घेतलंय या आरोपीने हत्या केली असल्याची कबुली दिली आहे आपण आणि आपल्यासोबत दोन अल्पवयीन मुलींनी मिळून हत्या केल्याचं आरोपींनी सांगितलंय मयत व्यक्ती परदेशी नागरिक असून आपले त्याच्याशी मैत्रीचे संबंध होते दोन अल्पवयीन मुलींसोबत पार्टीसाठी टेकडीवर गेलो होतो त्यावेळी मयत व्यक्तीने त्या दोन मुलींशी गैरवर्तन केले आणि त्या रागात आणि दारूच्या नशेत आपण त्याला दगडाने मारले असल्याची कबुली आरोपींनी दिली यावेळी पोलिसांनी आरोपी सय्यद खान आणि त्याच्यासोबत असलेल्या दोन्ही अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू आहे अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोरे यांनी दिली ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज अठरा मे दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशनला एक कॉल आला की सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो पारसिक हिल आहे त्या पारसिक हिलच्या डोंगर भागामध्ये एक पुरुष मृतदेह बेवार पडलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली त्यावेळेस एक बावन्न ते त्रेपन्न वर्षाचा एक इसम होता तो त्याच्या डोक्यामध्ये दगड टाकून त्याची हत्या केल्याचं दिसून आलं तर सदर मृतदेहाची पाहणी केली असता त्याच्या अंगामध्ये ब्ल्यू रंगाचा टी शर्ट आणि एक बरमुडा तसंच एक चांदीचं चा ब्रासलेट आणि एक अंगू अंगठी होती या व्यतिरिक्त त्याच्या पॉकेटमध्ये किंवा कशामध्ये कोणती वस्तू किंवा कुठलाही कागदपत्र मिळाली नाही आहेत तसंच अंगावरही कुठल्याही इतर काही निशाणी नव्हत्या त्यामुळं तो मृतदेह नेमका कुणाचा आहे हे समजणं कठीण झालं होतं त्यामुळं आपण प्रथमदर्शनी एक अनोळखी इस्माचा मृतदेह मिळाला यासाठी आपण तीनशे दोन प्रमाणे अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला ज्यावेळेस आपण त्याचे फोटो वगैरे काढले आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला त्यावेळेस आपल्याला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम हा सारखा दिसणारा हा इसम शहाबाज जे गाव आहे बेलापूरमध्ये त्या शहाबाज गावामध्ये कुठेतरी राहतो अशी माहिती मिळाली त्यामुळे आम्ही डिटेक्शनची जी टीम आहेत सपो ए पी आय डांबरे आणि पी एस आय विष्णू वाघ यांची अशी टीम तयार करून आम्ही नगर नंतर आगरोळी गाव बेलापूर गाव हा आजूबाजूचा परिसर आम्ही त्यामध्ये त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता त्या त्यानंतर त्याची ओळख पटली आणि तो एक मॉरिशियस या देशाचा नागरिक असल्याचं समजलं त्यानंतर आम्ही त्याचा मुलाचा शोध घेतला तो मुलगाही आम्हाला मिळून आला त्या मुलाकडून कळालं की कर हा जो मृतदेह आहे तो नवीन कुमार गुरुदत्त बाबू हा मॉरिशियस नागरिकाचा तो असल्याचे निष्पन्न झाले आणि सदरचा मॉरिशसचा नागरिक हा पूर्वी मॉरिशसमध्ये ओबेरा हॉटेलमध्ये मॅनेजरचं काम करत होता आणि तो त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी तो आणि इतर भारतामध्ये जॉब पाहण्यासाठी तो मुंबईत आलेला होता आणि गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून तो नवी मुंबईमध्ये राहण्यास होता यापूर्वी तो हुरणमध्ये राहिला होता आणि मागच्या एक दोन महिन्यापासून तो शहाबाज गावामध्ये राहत होता त्यानंतर आम्ही अधिक तपास केला असता आणि इतर तांत्रिक बाबी तिथले सी सी टी व्ही कॅमेरे असे पाहिले असता आमच्या लक्षात आलं की हा इसम एक वीस वर्षाचा मुलगा आणि इतर दोन मुलींसह तो पारसी जात असताना आम्हाला समजली माहिती मिळाली त्यामुळे आम्ही त्या मुलींचा आणि त्या इसमाचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला त्याच दरम्यान जिथं ह्याचा मृतदेह पडला होता त्या घटनास्थळावर आम्हाला दोन ओढण्या मिळाल्या होत्या की ज्या ओढण्या रक्ताने माखलेल्या होत्या त्यामुळं कुठल्या तरी लेडीजचा यामध्ये सहभाग असण्याची दाट शक्यता वाटत होते त्यानुसार आम्ही तपास केला असता याच्यामध्ये त्याच्याच ओळखीचा आणि शाहबाज गावामध्येच राहणारा रा। सय्यद मुस्तकीन खान हा वीस वर्षाचा मुलगा वर आम्हाला संशय आला त्याला आम्ही ताब्यात घेतलं त्याला ज्यास इंट्रॉगेट केलं त्यास त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली की बाबा त्यानेच आणि त्याच्या इतर दोन मैत्रिणी आहेत की ज्या जुवेन आयल्या आहेत एक सत पंधरा वर्षाची आहे आणि एक सतरा वर्षाची अशा दोन चेंबूरला नटराज टॉकीजजवळ राहणाऱ्या फुटपाथवर राहणाऱ्या ह्या दोन मुली होत्या त्या दोन लहान वयाच्या मुली अल्पवयीन मुली आणि हा अशा तिघांनी मिळून ह्या इस्माच्या डोक्यात दगड टाकून त्याची हत्या केलेली असल्याचं समजून आलेलं आहे त्यानंतर आपण सय्यद मुस्तकीन खान याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे त्याला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि त्याच्या अल्पवयीन दोन मुली आहेत त्यांनाही ताब्यात घेऊन त्यांना बाल सुधारागृहमध्ये बाल न्यायालयाच्या पुढे हजर करून बालसुधार भिवंडी येथे ठेवण्यात आलेलं आहे मुली आणि हा मुलगा हा मॉरिशस नागरिकाचा गेल्या एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये मैत्री झालेली होती आणि हे मैत्रीमध्येच एकत्र एक बसून मद्यपान करायचे काही ठिकाणी जेवण करायचे असंच ते अठरा ता सतरा तारखेला संध्याकाळी एकत्र आले आणि तिथून ते मद्यपान करण्यासाठी पारसी खिलला गेले तिथून पारसी खिलच्या झाडीमध्ये मद्यपान करत असताना ह्या मयत इस्मानी त्या अल्पवयीन मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून त्याच्यात वाद झाले आणि त्याच्यामधून वादातून ही हत्या झालेली आहे